आम्ही चाललो देवाला, खंडोबाला. हा टोपी घेतली का तुम्हाला? तिथं लागन टोपी. बाबू, आम्ही निघालो बरं का. ह्या चिमण्या कशा दाणं खात्यात. आम्ही निघालो म्हणलं. हाय शगी आल्या. आता कोंबड्या सोडी ते. चला बाहेर.
करावे वेद मंत्रे याचे नाव गायत्री कोच श्री गुरु सांगते त्रिविक्रमाचे. प्राजापत्य गुच्छ देखा असे विधी अतिविशेखा. भोजन करावे एक भुक्तिका अथवा अयाचित भिक्षा. उपवास करावे तीन दिवस. स्मरण करावे श्री गुरु चरणास. वेणे जाती सौम्य दोष हे आपणासी सामान्य. तीन दिवस व्रत घेऊन मास सहा मास हिताहार करावे पुरुषे. पुरुष सुक्ते पापनाश पंचमहादोष जातील. त्रिपदा नाम गायत्रीसी जपती जे जन भक्तीसे अघमर्षण त्रिरामुक्तेसी सप्तजन्म पाप जाय. आणखी असे विधान देखा अज्ञात दोषाधिका अनुतप्त होऊन विषेखा पंचगव्य प्राशन करावे. गोमूत्र गोमय क्षीर दधी घृत कुशसार घ्यावे असे विधिसार. प्रथम दिवशी उपवास नीलवर्णीचे गोमूत्र कृष्णवर्णी गोमय पवित्र ताम्र गायीचे क्षीर शुभ्र श्वेत धेनूचे दधी घ्यावे. कपिला गायीचे तुप बर्वे तैसे पंचगव्य घ्यावे. एकेकाचे फार प्रभावे सांगेन एका विधान. गोमूत्र घ्यावे पावशेर अंगुष्ठार्ध गोमय पवित्र क्षीर पावणे दोन शेर दधी तीन पावशेर घ्यावे. घृत घ्यावे पावशेर. इतकोच मंत्र प्रथम असे. प्रथम मंत्र इरावती ऐसे इंद्र विष्णू दुसरा देखा. मानसोक्त मंत्र तिसरा चौथा प्रजापती मंत्र पंचम गायत्री उच्चार सहावा विनवती प्राणपूर्वका. ऐसे मंत्रोनी पंचगव्य घ्यावे. अनुतप्त होनी एक भावे शिरगत चर्मगत पूर्व पापे नासती अवधारा. गायन विळई तुके जिन्नसे कपिला गाय मुख परियसे जाते दोष दर्शन मात्रेसे कपिला गाय उत्तमा.
पातक घडे ज्यासी प्रायश्चित्त असे त्यासी जगद्गुरु दर्शन संतोषी अनुग्रहे पुरिता. येणारा वेदशास्त्रज्ञ तो धर्माचार अभिज्ञ त्याच्या अनुग्रही कामाकरणा पुनीत होय अवतारा. ऐसे श्री गुरुचे प्रवासी प्रायश्चित्त संगती विस्तारेसी समस्त इंद्र संतोषी ज्ञान प्रकाश होऊया. श्री गुरुमंती पतितासी पूर्वी तो विप्र होतासी श्री गुरु माता पिता दुरुसी यास्तव चांडाल जन्मलासी. आता सांगू तुझ अधिक ज्ञान संत मी मासे एक केल्या जाईल तुझा दोष पुनरपि विप्र जन्म पावसी. अजित म्हणे स्वामीसी तुझे दर्शन झाले मजसी कावळा जाई मान सरोवरासी राजहंस जीवी होय. ऐसे तुझे दर्शन मात्रे आपण झालो पवित्र. तारावे माते शरणागता रक्षका तुझे दर्शन सुधारसी आपण झालो ज्ञानराशी. अभिमंत्रोनी आता तुझे विप्रामध्ये मिळवावे एकोण ते आचे वचन श्री गुरु बोलते हसोन तुझा देह जातीहीन केवी विप्र म्हणते तुझा अतिताचे सुधारसी वर्धता तुझे रक्तमांसासी. ब्राह्मण म्हणते तू ते कैसे सकळ निंदा करतीला. पूर्वे ऐसा विश्वामित्र क्षत्रियवंशी गाधीपुत्र.
मला. दरवर्षी बाबा असतात इथं.
बाबा वारले.
खरं अगं. काय ए पोरा, ऐ काय काय करतो? जर अंगार लायचं तुला सुकाचं राहून दे आहे ना. चल येतो का आमच्या घरी? येतो ना? चल मग जाऊ आपण. शहाणा आहे. चल चल आम्हाला बाप्पा दाखव. काय नाही करत जाऊ. ए बोरा काय चालली तू? मी आता हात लावला होता त्याला, त्याला वाटत काहीतरी पिशीत आहे म्हणून येतोय ते तुमच्या. भाकर नाही बेटा, भाकर नाही.
आता घरी पोचलो ना आपण, तसं देवाऱ्यात ठेवायचं नाही.
हा.
नैवेद्य तळी भंडार करायचं आणि मग ठेवायचं. हं?
तळी भरायची घरी गेलो ना.
हा, तळी भरायची, नैवेद्य करायचा.
हा.
का तुमच्या इच्छा झाला तर पाच पोरं जीव घालायची.
बर.
हा.
असं करायचं ना?
हा,
बर.
त्याला देव बोळवणं म्हणतात.
हा, देव वळवायचा. हा.
मग तेच आहे, ज्या जे आहे ते आम्हाला माहिती, ते सांगतोय तुम्हाला.
हा हा, पण आता आपण समजा गेलो आज संध्याकाळी घरी, हा, आणि मग देवाला उद्या सकाळी ना?
हा, मग उद्या सकाळीच करायचं. हा,
बर.
पूजा करायची उद्या सकाळ.
हा हा, चालेल.
हा.
तुम्ही कुठाले भाऊ?
आणि पोंतवाडीचे.
पोंदवाडी. हा, मग आहे इथं जवळच ना.
हा.
मग काय दर रविवारी येत असताना?
हा हा.
तुम्ही कुठं आले?
आम्ही अहमदाबाद.
हा, अहमदाबाद.
अहमदाबाद. हा.
हो हो. अहो मामा तिकडले.
कोणाचं?
येवले माथ्यावरचे.
असं होय. हा हा आहे अहमदाबादच्या पुढे येवला मात.
हा. आणि त्यांना आहे ना अहमदाबादची थोराताची का कोणाची तरी मुलगी, मामी आमची थोरातांची, हा याच्यावरची.
हा. अहो आपल्या गावातले काय अहमदाबादचीच ना?
हा अहमदाबादची.
पण पवाराची आहे बरं, बाळूची.
हा पवाराची का थोरातांची?
बाळूची बहीण आहे ना हो. दुख होय.
कारभार येवल्या, आपलं कारभार येवल्याला. येवल्या माथ्यावर.
अहो बाळू दुकानदाराची बहीण आहे ना येवल्या माथे हो, आहे का नाही? पवारांची अहो मग.
आपला मराठी धर्माचा लई याला किती.
हा निघतो ना.
हा.
गणपतीचं मंदिर.
चंपाषष्ठी दिवशी तर जागा नव्हती. अहो सकाळच्या पारी लोक येऊन पोती टाकून बसली होती जागा धरून.
असं हा.
चंपाषष्ठी दिवशी जागाच नसते पारी.
आपण लय चुकलो त्या दिवशी यायला.
एवढी जागा म्हणजे पार जाम झाली पार.
हा, यायला लागत होते त्या दिवशी.
चंपाषष्ठी दिवशी जेवण खावणं नाही.
तुम्ही आले होते ना?
हा चंपाषष्ठी येऊन जातो.
असं ना?
इथं आहे आणि खाली दोन दोन तीन किलोमीटर खाली.
असं आहे.
हा
अहो यायचं होतं आम्हाला बी, कायचं आम्हाला यायला नाही जमलं.
हा. नाही नाही, चंपाषष्ठी दिवशी यावा लय या.
हा. कसं आम्हाला त्या दिवशी कसं लक्षातच नाही आलं काम.
हा.
हे शेतकऱ्याचं काम कायमचंच अहो पार.
आता काय सांगायचं.
हा ना, त्या कामामुळं ल लक्षातच आलं नाही. मला तर मगाशी त्याने हात लावून दिला पार. चल यायची का तुला बोल. चल आम्ही चाललो. चल अहमदाबादला. मल्हार पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली वा नाही तुला. सरजला. पुढल्या वर्षी ध्यान करून यायचं बरं का.